म्हणली काय येऊन मिर होतं तिला म्हणलं काढ काढ काढ, तो काही बळ पडली काय म्हणून तो आता हे असं वनवाशी.
का काडी कशी पण लागती.
बघा इंजेक्शन कुठं मारायचं, कसं करायचं हे नानांना बरोबर माहिती. नाना ताई बरोबर बरं होणार ना?
झालं म्हणजे मोकळं.
ते आलं ते त्याला म्हणजे त्याला फरक आहे ना, खोबऱ्या त्याला वापरलं ना त्यामुळं फपडा चिटून बसला लगेच निघाला.
असं झालं. या अशी जनावर पाळली म्हणजे त्याला काही होतंय.
कसला आजार येतोय त्याला?
काही आजार निघले आता, काही चाललंय आता, दिवसाना दिवस बिघडत चाललंय बाबा हो.
तर बघा आता आता आपला आला वाडा. तर बघा उन्हात तानात बिराड पाडायचं चाललंय. बाई बाय पण ऊन आहे तापली. बाई काकीला उचलू लाग. बाई बाई ही बाय पण लय कामाला डेंजर आहे आमची. तिकडं काकूचं पण बिराड आहे.
ऐ, मरू नका उन्हात, तिकडे पळा.
तर काकीचं म्हणणे आहे की उन्हात तापू नका, कारण आता आमचा दिवस गेलो उन्हात, तुमचं तरी नका घालू.
पाणी जाऊन एखादं पाणी
म्हणजे काकीचं म्हणणे आहे की मटवून एक खेपा आणावं पाण्याला, पाणी प्यायला है ना काकी?
डोंगरात हाताकडे येतो म्हणा मला दोन.
डोंगरात. तर बघा आता दोन्ही पण गोड्याचं आता आवळायचं काकीचं काम चाललंय. बाय हा नेला थोडा हे गोडा थोडा साईडला ओढ ना, इकडं ओढ, इकडं एका साईडला. तर बघा आता एवढा उन्हात आता
ते गोडा आण इकडं बघा गोडांचा.
काय ते गोडा
जा, जा, जा.
तर बायला पण गोडे काय करत नाही. बाळक पिलू तापलं रे आपला.
हड, हड.
आणि त्याला सावलीला बसू दे, सावलीला बसू द्या.
तिकडे सावली का इकडे सावली आवा?
गोडा गोडा पण प्यायला लागला. बाई आता उरका.
बरं का चल. मग खाली तुडवू नको वाना आणि उन्हीचं.
तर आमच्या काकीला सगळं निर्माळ लागतं.
निर्माण तर काय हे करतो का ते आपल्या सगळ्या भरला न्यायचा तिथला नाही. घे बोर.
कारण इकडं चिखल पण मांदळ असतो.
वावर सगळं पाण्याची तरी शिकव नाही लागत वाना.
हे आमच्या का काय धान्याच्याच गोण्या असतात ना,
वाहून झालंय. हम्म.
कारण आमचं तांदूळ बाजरी, तांदूळ बाजरी सोडून दुसरं काहीच नसतं आमच्याकडं. तर बघा एक ह्याच्याव एक त्याच्याव, कारण एक ह्याच्याव एक त्याच्याव केल्यावर. तर बघा आता
आज लादायचं आहे बारके पण बघा.
बकासूरला आज लादायचा काकू म्हणती, कारण त्याला तर एवढा फणीच बारक्या फणीच सवय लावायची त्याला.
बारके पण सव लावायचे, मोठे पण मग ताप घेत नाही.
तो पण एवढा नेर उभा राहायला एवढ्या बारक्या फणीच,
हा, असा लादायचा.
कारण त्याच्यावर पण थोडाफार बोजा टाकायचा. थोडं आमचं पण चाललंय, काकूचं पण चाललंय, त्या काकूचं पण चाललंय. बघा बकासूरच्या आईवर पण लादलंय ना, पलीकडे तिला पण लादायची आता.
बकासूर आतापासून सवय लागायची, मग पुढं मोठा व्हायला
मग त्याला खरं तर आता सवय लावली बरं आहे. अरे बरं नाही उभा राहतो तुला का. आता आवळून घ्यायचं त्याला. नाना गेला आता मेंढराकडं आज, कारण मेंढराकडं आता तात्यानं दोघंच गेले ते, मी राहिले वाड्याला, कारण कोकऱ्यापाशी पण कोण नाही, मी आपला कोकऱ्यांपाशीच आहे. त्याच्या जाळं कुठलं का नाही,
बघायचं आपलं कबाड बिबाड बांधून.
कारण लय बोजाचा सध्याला देऊ नाही, अजून बारीक बारीक थोडा थोडा बोजा घेतोय, कारण लय बोजाचा कारण गडी नाही आपला, अजून बारीक आहे गडी.
आता ह्या टायमाला चालता.
हा वर्ष झालं ना, वर्षाचा आहे गडी आपला, दुसरं वर्ष लागलं म्हणजे त्याला आता.
भरवसा झालाय ना.
बरं वाजायचा अजून गोडा आमचा नाही, अजून गोडा बारीक आहे आमचा अजून. तर एवढा बारीक आहे तरी गोडा उभा राहतोय कसंही बघा.
झालं. अजून एखादी दगड बिगड टाकायची, बस झाला.
ते बारकं झुमकं बांधायचं टाकायचं.
ते सांगडीला पण चालतो, सांगडीचं पण तुम्हाला दावीन मी थोड्याच वेळात. का आता त्याने बांधलंय तरी पण
काय पाडीन बिडीन आवरून नाही आलं, पथार नाही अजून आपले.
कारण अजून त्याला पताड बिताडच नाही, कारण अजून सगळं सावध नाही त्याला.
बका सुरू अहो बक्या.
मला लय भीतोय त्यो.
दुसरी जागा डोळा झाला.
सुई मारली काय?
तुम्ही मारे उघड्या.
हे नाही, या सोडवाय. हे सोडवडा. त्या ते खोबऱ्या तेल होतं ना, मला वाटत की म्हणती खोबऱ्या तेल आणि चिकाटलं तू मी नाही झालं. काय करू, कुठं जायचं दंत खाऊ त्याला उगं दिलं बाई.
केवढं जखम जाणार?
कावापासून बरं आता काव किती वेळ खाता रे?
काय झालं, मिस्त्रीने कातरल्यामुळे तापलं ते.
कडाकलं.
त्याला ते
हा, ते कडाकलं. त्याला दुह्या पाहिजे होतं, पण का तुला नाही.
मिस्त्रीचा तेल.
तर नमस्कार मित्रांनो, बघा आता चालले गोडे आवळायचं काम. तर काय आता कुठे नाही आता वाडा उन्हात तानात, कुठं नाही आता उन्हात तानात वाडा?
तर काय करायचं बाबा, नाही आता तिकडं वळून चाललाय बालवडी कोण.
कारण आमचं जी ठिकाणाचं गाव असतं त्या गावा सोडून आम्ही दुसरीकडं पुढं जातच नाही, कारण आम्हाला दुसरीकडं मार्गच नसतो चाराय मेंढर. बघा ही आता आमच्या धनगर पद्धतीची जाळी, ही माचुळी अशी म्हणजे लोखंडाची माचुळी बनवावं लागती. बघा आमची छत्री बित्री सगळं साहित्य सोबतच आहे. ह्यात काय काकी?
म्हणजे ते देवाचं ताट आहे.
ह्यात
हा ताट आहे देवाचं रे.
तर आता ऊन पण लय लागतंय.
हम्म.
उन्हाचं काकी तुम्हाला कसं काय हे होतं?
मस्त लागतंय ऊन, पण आता काय करायचं, करावं लागतंय ते चुकतंय का? आता गाड्या
काकी गुढी किती वर्ष झाली असेल?
ही जोडी होय,
हा
जोडी लय वर्ष झाली बाबा. मला वाटतं तेव्हा तुम्ही पण नसता.
म्हणजे आम्ही 20-25 वर्षाची, 20-25 वर्षाची गुढी तरी वज किती.
बघा त्याला पत्ता कशी शिवली अशी, म्हणजे नक्षाची या आमच्या जे बायांना हे असं नक्षाचीच आवडतात, प्रत्येक गोष्ट नक्षाचीच आवडते.
लागतं ती बरं दिसते समोरची.
तर बाई म्हणते आमची की सगळ्या बायांचा व्हिडिओ काढायचं. इथं उन्हा तानात मला तरी काय होत, लय तापते माझं पण पाय. बघा आमचा घोडा मग नानाचा बकासूर आहे. बकासूर अय ह्याला पण आवडला राज.
बरं का, या भागात कशी गरम आहे आधी, आपल्या भागात कशी हवा आली.
हा. हा.
तू काही सुखातला गडी आहे तू, तुला सुख खातो ना.
हा.
आता इकडं आमच्या पण कसं काय सुख आहे तुला आता?
हा, इकडं नाही होणी.
हा हो नाही, आता बकरी वळावं लागते रे.
हो.
वळणार का बकरी?
हो.
आता हे पोऱ्या तुला आवडेल काय कुठं?
आवडते.
मग काय पाणी नको आहे तुला.
वाल कधी खाल्ल्यात का?
हा. आवड.
त्या भागातलं बाहेरचं पाणी चेंज झालं अर्जुनचं आता.
हम्म.
बरं का,
हा.
बघ कसं चाललंय.
हा एक नंबर का.
बघा वालाचं कोऱ्याच कसं आहे. बरं का, वालाचं कोऱ्याच बघा कसं काय आता.
वाटाण बिटाण हळद. हा
हा जमतच. वालाच्या कोऱ्या असल्याशिवाय मला जमतच नाही. बरं का, अशी आमटी उमटी खावं लागते.
आमटी द्यावं लागते का?
हा भाजी पालक खाल्ला ना जरा बरं वाटतं माणसाला.
कोकणातलं वातावरण कसं काय?
कसं काय वातावरण, आगा दिवस गेला आमचा बाबा.
वाटणाचं पाणी पण एक ओतून घेतलं.
आणि दगडाचा पाटा आहे वाटणाचा ना, दगडाचा पाटा. ह्याच्या वाटाला भारी. ह्याच्यात
हे तर नाना पूर्वीपासून वाटतात ना
पूर्वीपासून काय ह्यो पाटाचा आपला संघच पाळलाय.
तुमची आई कशा वाटायची ह्याच्यावरच का?
ह्या पाट्यावर वाटायची.
हा
ह्या पाट्याला ना, दगडाच्या पाट्याला जरा ही याची त्याच्यातून पण आपल्याला काहीतरी भेटते दगडाच्या पाट्यातून.
हा मग तर आता लोक मिक्सर वापरतात.
मिक्सर आता निघलं रे,
पूर्वी काय होतं
लाईटीवर झालं ते. हे कसं आलं
त्याला नाही केलं आलं.
ते लाईटीवर खाणे का
आपलं घर होत्या
घरगुती आता चुलीवर जेवण कसं लागलं त्याला चव कशी येणार.
मला म्हणते
गौऱ्याचा जाळ झाला, जाऊ गौऱ्याचा जाळ खरं का, गौऱ्याचा सहज जाळ झाला. जाळ फुकून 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 माणसातून आली ती.
बघा
कशी जेवण आलं कशी.
कशी जेवण
तर आता ह्याचा झालाय. हा, किती दिवस झाला असेल पाय मोडून याचं?
अरे बाबा, लई दिवस झाले.
मस्त काढलं, कोकर लागलंय की?
तेव्हा नाही खेमच काढती.
हा, नाही खेमस कोण द्यायला पक्क लागलं नाही ना.
आपल्या काळ्या मिंडीगत झाले ते.
हा, काळ्या मिठी झाली.
म्हणून त्यामध्ये तुम्ही मला म्हणजे बरा झालं होतं. म्हणलं, परत बघा बरं. पडला सवायचं सोडू म्हणला.
दोन जण सोड राहून.
चांगलं म्हणजे खेळायला लागते मला.
पुन्हा
किती राहिली माझी?
होय, गेली.
नाही, केलं तशी.
दुसऱ्या जागा डोळा झाला.
सुई मारली काय?
तुम्ही मारे उड्या.
हे सोडवाय. त्या ते खोबऱ्या तेल होतं ना, मला वाटत की म्हणते खोबऱ्या तेल आजची काढलं तू मी नाही झालं. काही करून कुठं जायचं दोन गाऊ त्या त्याला तू कधी रवे.
केवढं जखम झाला?
कावापासून बरं आता काव किती वेळ खाता?
काय झालं, मिस्त्रीने कातरल्यामुळे तापलं ते.
कडाकलं.
हा, ते कडाकलं. तिला तू ह्या पाहिजे होतं पण का तुला नाही.
मिस्त्रीचा तेल धुला की मग ते तेल त्या तेला म्हणजे त्याला फरक आहे ना, खोबऱ्या तेल वापरलं ना त्यामुळं.
असं झालं.
फपडा चिटून बसला, लगेच निघाला.
या अशी जनावर पाळली म्हणजे त्याला काही होतंय.
कसला आजार येतोय त्याला?
काही आजार निघले आता, काही चाललंय आता, दिवसाना दिवस बिघडत चाललंय बाबा हो.
तर आता ह्याचा झालाय. हा, किती दिवस झाला असेल पाय मोडून याचं?
अरे बाबा, लई दिवस झाले.
मग काढलं, कोकर लागलंय की?
तेव्हा नाही खेमच काढती.
हा, म्हणजे ना खेमस कोण द्यायला पक्क लागलं नाही ना.
आपल्या काळ्या मिंडीगत झाले ते.
हा, काळ्या मिठी झाली.
म्हणून त्यामध्ये पुरी पारा म्हणजे पारा झालं होतं. म्हणलं, परत बघा बरं. पडला सवायचं सोडू म्हणला.
दोन जण सोड राहून.
चांगलं म्हणजे खेळायला लागते मला.
पुन्हा
किती राहिली माझी?
होय, गेली.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आता एका लावराचा डोळा गेलाय, तर त्याला इंजेक्शन मारायचे, कारण 2 दिवस झाले डॉक्टर जरा गावाला गेलता नाही का ना. आता डॉक्टर आल्यावर डबल त्याला इंजेक्शन मारायचे आता. तर ते लावाराचं लाल कलरचं आहे ना.
लाल कलर.
हा, तर आता
बिराडा नसल्यावर असं होते, गावाला गेले काय कोणा डोळा जाईल कोणाला काय, या पोरांना काय जमाना.
आम्हाला काय
माहिती करून द्यायची यांना.
ते आम्हाला सुई बी मारायला शिकवाय पाहिजे ना तुम्ही.
आता शिकवतो बाबा तुम्हाला, पण बारीक आहे त्यामुळे तुम्हाला अजून तेवढं जमत नाही.
लाल कलरचं आहे लाल, कारण मी पण थोडासा त्याला बघितला होता त्याचा डोळा.
ते पण एवढ्या बकऱ्या सुचून काढायची तिथं लाल नाही व्हायचं बसलं.
कुठलं?
ते लाल भात खाते तिथं.
हा हा हा, बघा ना, नानाला एवढं माहित नव्हतं तरी नानांनी बराबर ओळखलं त्याला.
हा
ते नाही हे तर बघा नानांनी बराबर उचललं त्याला, कारण त्याचा डोळा लयच गारा गारा झाला बघा, लागलं त्याला.
डोळा गेला गाड काय तरी बकरी कशी पण चालतात ना, काड्या बिड्या डोळ्यात लागतात.
ते आपला बकासूर बाहेर का. हा,
त्याला तर गडीभर त्रास होईल, पण उद्या मोकळं झालं ते.
कारण आता ही 13 मिशन असते, ती 13 मिशनला लय पावर असते.
हा ही कशावर पण चालते, ती उड्या मारायला ना, ते मासातून सुई मारली त्याला.
बघा कसं उड्या मारते ती. आता नीट होणारच ना ते 101%,
हा 101% होणार रे. ते मागाचं ते फाटले दार आणि ते सुद्धा मोकळं होणार. त्याला बाळूमाचा बंडा टाकलाय, त्याला इंजेक्शन एक मारलंय,
कारण हे जखमा होतच राहत्यात,
ते चालूच आहे सर.
प्रत्येक गोष्ट होत राहते. हा
मग काय त्याच्यावर केलं तरच जमते बाबा, नाही केल्यावर काय येतं.
नाही केलं
लय अवघड गोष्टी येतं.
कारण त्याला पण आता झोंबत असेल है ना ना,
जमतंय ना आपल्याला वाटतं बकरी ती तरी काय सोपं राहील का आता. त्याला ह्या बारक्याला पाजायचं, त्याला पाजायचं, त्याच्या डोळ्यावर लक्ष ठेवू, ह्याला कुठं काय लागलाय मारते ध्यान ठेवू.
म्हणजे प्रत्येक गोष्टी बकऱ्याच्या ध्यान ठेवावं लागतं लक्ष,
मग आता काय नाही ध्यान ठेवलं जमल का?
ह्याला काय होतंय त्याला काय होतंय. हा
सारं लक्ष ठेवावं लागतंय.
हिलंग ती
मग काय ते करडो पिना एकशे एकच पाच ती एक पाचीत नाही, त्याला दररोज धरायचं गेलं की पाजायचं.
त्याला पाजावं लागत असेल. हा,
मगाशी अर्जुन आम्ही पाजलं होतं, त्याची सुई देऊन बघ अर्जुन, थोडं काम करू इंजेक्शन त्याचं देऊन.
कारण त्यांचं इंजेक्शन आणलं होतं.
काय चाललंय या बिरडावाल्यांचं एक बरं का, बिरडावाल्यांचं काय चाललंय तर काय माहिती.
तर नाना 2 दिवस नसला तरी मला करमत नाही. काय नाना तुला काय बोलायचं?
नाहीच करमत ना बरं का, नाहीच करमत. हो पळी इथं पडली यार.
तर काकूचा चालू वाटतं वालाच. तर काकू आता काय बनवायचं?
बनवायची कालवण.
तर बघा आता कांदा कापायचा चाललंय. ना तुला आवडतं ना वालाचं?
हा मला वाला जरी आवडते कोऱ्या. अरे कांदा बिंदा कापायचा, वालाचं कोऱ्याच लय भारी.
कुकणी वाला लय,
त्या चाललंय वाटणं बिटणं.
कारण कोकणी वाला म्हणजे एक नंबरच वाला असतात है ना.
मग काय एक नंबर वाली, बिन पाण्याचं वाली आहे.
कुठून आणला असतात?
हे इकडे ह्या भागात पिकतात कोकणामध्ये.
म्हणजे आपण जिथं राहतो तिथं पण नाही ना एवढं फिकत.
नाही नाही नाही, देऊळवाडी त्यासाठी वांजरा, देऊळवाडी त्या साईडला काटण हे पिकतो,
हे देऊळवाड्या तिकडं आहे तिकडं
तिकडे कटाणा होते शिमग्याच्या टायमात तेव्हा ते ऐकत आणलं.
पण बिन पाण्याचं
बिन पाण्याचं दिवाळीत पेरते, 2-4 महिन्यात निघते.
लय चवीला भारी. ते आता कांदा बिंदा टाकला,
वाला तर दीड म्हणतात ती कशाला का ह्यालाच.
ही का असं सोलायची लोक आता याचं भिजलं नाही ना,
काय वाला दिलं आता ते उद्या कोंब आल्यावर मग ते होतं ना आज.
आता हे भिजावलं नाही, नाही तर त्याची टरफल लगे निघतात.
भिजावलंय पण कोंब ना आलं त्याला.
त्याला कोण नाही आलं
आज बांधून ठेवल्यावर उद्या येते.
बाबा मामाचं दुसरं काय नाही, फक्त बंडराव.
तर आता काय करतो ना, भंडारा टाकतो काय?
मग आता हे बाळा माझा भंडारा टाकला, आता काय टाकलं?
केवढी मोठी जखम झाली बघा.
हा
तर आता काकू म्हणती व्हिडिओवाला परत विसरला ना ना.
हो, म्हणजे काय फुटला होता ना मोबाईल, फुटला होता बाबा.
काय करते काकू?
कारवान करते बाबा, आता मेरा का जावा लागेल.
तर काकू तर चांगलं सुकटी चटणी कांदा चाललंय.
कारवानाची परवडा बाबा, कारवान काय करावं, मीठ जर मग पडलं
चटणी भारी आहे पण
गप्पेन टाकते.
खरं का बारकी सुकट ना
हा
चांगली असते.
तर काकू सुकट बिकट कुठून आणता तुम्ही?
कर्जाचा माहिती, खडवाला माहिती,
एका दिवशी काय बाजार करायला जावं लागतं.
जायला लागतं नाही खायची. पोटराच आहे का?
इथं काय रानात रे भेटणार, हे रानात काय भेटणार?
पोटराच आहे का बाबा?
बरं का पोटर आहे ना, रानात काय मिळणार.
राज काय मिळणार, जायला लागते आवरून गावात.
तो का आता पॉईंट टाकलं, गारच पॉईंट टाकलं तरी बघ कशी काय होणार चटणी.
गारच पाणी होते. आम्ही ऊन पाणी कधी नाही होत.
पण मसाला भारी.
मस्त ना आपला कोकणी पद्धतीचा ना.
हा ते गिरणी जाळला मसाला बाबा,
ते काय भाजीत नाही काय नाही, कसा जळतो आम्ही,
भाजायचा नाही काय नाही, तसाच दळायचा.
कसा जळायचा. मग त्या आणायच्या वाळवायच्या आणि कशाच दळायच्या.
कधी येऊ पण पुंजल्या या बाळूमामा पुंजलाय बाळूमामा
ही बाळूमामाची सेवा रोज असती.
रोज करावं लागते शेवट.
हा रोज बाळूमामा प्रसन्न आहे, संत बाळूमामा प्रसन्न आहे.
बाळूमामा काय प्रत्येक लोकांना समाजाला माहित झालाय.
हा.
मला पसंत आहे.
हो.
तर आता
मग आता काय लागलं तार तार लागते का नाही?
रानात आता काय करायचंय?
देव हात तरी किती करतोय जरा.
काय तार लागली बाबा. ते गावाला जाऊन आलो लगे माग उद्योग आहेच काय नाही.
वाईट तरी हाला बकर तारण फाटले या.
आता 2-3 दिवस फिरलो गावाला, आता हे मागलं बघायचं ना, कोणाला डोळा गेला, कोणाला काय तार लागली, कोणाला काय झालंय, हे असं चाललंय या.
तिला काय करावं लागलं?
तर हिला लागले वाटतंय बघा ह्याला कसं
काय बारीक काम झाली काय
गुचूनच बसली बरी जाम.
बघा.
रमता करतो हे. आता काहीतरी करताना टाकलं नाही.
भंडार आहे का?
म्हणून हाय बरं तेरा मी थोडा घ्या.
जा घेऊन भंडार ते आणतं का?
टाकडा कुणा पाहिजे.
नाही टाक भंडार.
टाक्याची नाही गरज, नको टाक.
हे काय असं पडतं की टाक हो असं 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 तीन घालू थोडं.
अरे टाक्याने पोहेल त्याला इथं.
हा नको ते नाना जुना
मग
आ बाबा ए
खेळाडू आहे. काय नाना?
हा जरा अर्ध भंडार.
देवाच्या काय काय पण आण. हॅक
होय नाना, तुला जुना अनुभव आहे नाही का?
हा जुना अनुभव म्हणजे आता आजा पाजाने माझ्या शिकवलाच येते.
तुझ्या जुन्या अनुभवात चालले वय वय टाक सुईनी पडते ना नाही पोहणार.
होणार उघडं राहून
ए नानाची माहिती ना हो दे रे.
ते माहिती त्याला मला काय सोपं आहे ती तारच फिरली ना.
केवढी मोठी जखम झाली नाना, केवढी मोठी.
जखम लय मोठी झाली. अरे बारीक जखम म्हणजे चार बोटाची जखम झाली या.
नाना पण चांगला गुलाल धरला गडी. हा
माणूस किती वाढला असत.
माणूस काय आणला कुठं न्यावं लागला असं दवाखान्यात.
ह्या बिचारीचं चाललंय आपलं हे घरचे घरीच उपाय.
बरी होणार पण बरं का.
अबा पिशवी आहे बघा, आण आण पिशवी आण आण आण.
पिशवी जाण इकडे, पिशवी जाण. हा आण. काय झाली म्हणा, थोडी आग होती ना,
चला बघा.
पण त्याला काय होणार, फरक होणार.